सगळं घे व्यवस्थित.
प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी जत तालुक्यातील प्राथमिक, कन्नड, उर्दू आणि माध्यमिक या शाळेमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या आदरणीय गुरुजनांचा आदर्श शिक्षक सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे.
व्यवस्थित साहेबाच घे, पूर्ण घे. हां, मोठं करून घे जरा. तिकडं राहू दे. मोठं कर जरा, मोठं कर.
हा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होतोय ते या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय विलासरावजी जगताप साहेब. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमच्या येळवीगावचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सचिव आणि नुकतीच ज्यांची जुन्या पेन्शनप्राप्त संघटनेच्या शासकीय सदस्यपदी निवड झाली ते सन्माननीय शिवाजीराव खांडेकर सर. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या जतच्या सुपुत्री आणि सध्या इस्लामपूर येथे आर I T कॉलेजमध्ये प्राध्यापिका म्हणून, व्याख्याते म्हणून ज्या काम करतात त्या राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित झालेल्या डॉक्टर अर्चना थोरात मॅडम. त्याचबरोबर या तालुक्यातील शिक्षक संघटनेचे पदाधिकारी सन्माननीय शिक्षक बँकेचे चेअरमन विनायकरावजी शिंदे सर, त्याचबरोबर प्राथमिक विकास पतसंस्थेचे चेअरमन संभाजीराव जगताप साहेब, त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक संघाचे थोरात गटाचे अध्यक्ष दिलीप पवार गुरुजी, शिक्षक समितीचे अध्यक्ष राजेश कोळी गुरुजी, त्याचबरोबर शिक्षक भारतीचे अध्यक्ष दिगंबर सावंत गुरुजी, त्याचबरोबर शिक्षक संघाचे सिद्ध गटाचे अध्यक्ष भारत क्षीरसागर गुरुजी, मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष संतोष साठे सर, पदवीधर शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सिद्धेश्वर कोरे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले या तालुक्यातून आमचे सहकारी संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष प्रमोदजी सावंत, पंचायत समितीचे माजी सदस्य आमचे सहकारी रवींद्र सावंत, त्याचबरोबर येळवी समर्थ श्री प्रभू हायस्कूलचे माजी प्राचार्य आमचे गुरुवर्य सन्माननीय एम एस पाटील सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या वज्रवाडचे चेअरमन चौगुले सर, त्याचबरोबर सन्माननीय उपस्थित असलेले या ठिकाणी स्टेजवरील आमचे अविनाश वाघमारे साहेब, भैया कुलकर्णी साहेब, उपस्थित सर्वच या ठिकाणी शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि विशेष करून आपण या ठिकाणी या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित असलेले तालुक्यातून आलेले सर्व गुरुवर्य, सर्व शिक्षिका आणि पत्रकार बंधू, प्रथमतः मी प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि शिक्षक हा आई वडिलांच्या नंतर जर गुरु कोण असेल तर हा शिक्षक आहे. या शिक्षकाला या समाजामध्ये एक वेगळा असं आदराचं स्थान आहे. आणि म्हणून गेल्या पाच वर्षापासून रेग्युलरपणे या तालुक्यामध्ये आपण या प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी या तालुक्यामध्ये ज्या ज्या समाज घटक चांगल्या गोष्टीसाठी समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी, समाजाला चांगल्या विचार देण्यासाठी काम करतात, त्या सगळ्या समाज घटकांचा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी सन्मान आणि सत्कार करतो. मग त्या ठिकाणी दोन जानेवारीला आम्ही पत्रकार वितरण दिन साजरा करतोय, सहा जानेवारीला पत्रकारिता दिन साजरा करतोय, त्याचबरोबर सात जुलैला या ठिकाणी आपण कृषी दिन म्हणून साजरा करतोय, त्यानंतर आठ मार्चला महिला दिन म्हणून साजरा करतोय, सव्वीस जुलैला कारगिल दिन म्हणून साजरा करतोय, नऊ ऑगस्टला क्रांती दिन म्हणून साजरा करतोय आणि पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून आपण गेल्या पाच सात वर्षापासून या तालुक्यामध्ये सन्मान करतोय आणि सत्कार करतोय. त्याचा फाउंडेशनचा उद्देश एवढा आहे की समाजामध्ये जे चांगलं काम करतात, जे चांगल्या उद्देशानं हा तालुक्यामध्ये काम करतात, त्या लोकांचा सन्मान व्हावा आणि त्या लोकांना आणखी काम करण्यासाठी चांगली ऊर्जा मिळावी अशा प्रकारची अपेक्षा या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याकडे व्यक्त करतो. निश्चितपणाने आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या ठिकाणी हा तालुका मोठा आहे, शिक्षकांची संख्या मोठी आहे, त्या ठिकाणी रिक्त पदाची आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिक्त पद रिक्त पद होती, परंतु शासनाने वेगवेगळे नियम लावला. आता रिटायर झालेल्या लोकांना काय होती कामावर घेतले. वास्तविक पाहता खरं शिक्षण हे मूलभूत हक्क आहे. तो शिक्षण देताना वंचित लोकांना, गरीब लोकांना, जास्तीत जास्त वंचित असणाऱ्या, शोषित असणाऱ्या लोकांना शिक्षण मिळावं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी आपला मूलभूत हक्क दिला. परंतु शासनाच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या परिसर बघायला गेलं तर या ठिकाणी आज रिटायर झालेल्या शिक्षकांना नेमलेलं आहे. आमचं दोघंच आहे, तर एक तर त्यांना पेन्शन असते, त्यांना वेगवेगळे वयाच्या मानानं वेगवेगळे आजार तंदुरुस्त असतात, त्या आजाराच्या मानाने ती कितपत शिकवतात. मी तर परवा खजानवाडीला माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून वया वाटपाला गेलो होतो, तर तिथं बघितलं तर चार मुली दिसल्या मला वया वाटपाला. त्यावेळी माझ्या शिक्षकांना विचारलं, अरे मग काय मुली कशा काय? तर ते म्हणले तर कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरती वीस हजार मानधनावरती रिटायर शिक्षकांना घेतलंय आणि त्या शिक्षकांनी परत त्या ठिकाणी दहा हजार पगार देऊन त्या मुलींना घेतलंय. म्हणजे वास्तविक पाहता ज्या ठिकाणी समाज घडतोय, ज्या वेळ ज्या वयामध्ये, ज्या कालावधीमध्ये या समाजातल्या लहान लहान मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्यांना चांगलं घडवायचं आहे, तुमच्या अंगामध्ये चांगलं गुण आहे, तुम्ही या समाजाला चांगली दिशा देऊ शकताय. या समाजातला प्रत्येक घटक हा या शिक्षकाकडे गुरुवर्य म्हणून पाहतोय, एक आदराचं स्थान देतोय की या शिक्षकाच्या माध्यमातून, या शिक्षकाच्या विचारानं एक चांगला माणूस या ठिकाणी घडतोय की सगळ्यात किती मोठा जरी झाला तर त्या मोठ्या माणसाला तुमच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये नितांत आदर आहे. परंतु अशा प्रकारे जर शिक्षणाचं हेळसांड होत असेल, ज्या ज्या लहान मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्यांना चांगलं घडवायचं आहे, या वयामध्ये कोणतरी ग्रॅज्युएट झाल्यानंतर मुली.
शिकवत असतील तर खरे आपल्या या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या महोत्सवानंतर सुद्धा हे आपलं दुर्दैव म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. निश्चितपणाने तुम्ही चांगलं शिक्षण देतात. आज गिरगाव सारख्या टोकाच्या भागामध्ये सुद्धा आपल्या कन्नड शाळा आहे, उर्दू शाळा आहे. तुम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात. या समाजामध्ये चांगली व्यक्ती घडवण्याचं काम तुमच्या हातात घडतंय, याचा निश्चित आम्हाला अभिमान आहे. या अभिमानाच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सन्मान व्हावा, आपल्याला आणि आमच्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने सेवा करावी, या तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा चांगला घडावा अशा भावनेनं तुमच्या मनामध्ये आणखी त्या ठिकाणी आणि तुम्हाला ऊर्जा उत्पन्न व्हावी या पाठीमागचा उद्देश हा सत्कार समारंभ करण्याचा उद्देश आहे. आपण सगळेजण उपस्थित राहिला, आपल्याला मनपूर्वक आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि परत एकदा सर्वांना, ज्यांना तुम्ही सर्वच आहे या तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ कॉलेज, हायस्कूल, मराठी, उर्दू, कन्नड झालं तर सतरा साडे सतराशे गुरुवार आहे. ते सगळेच गुरुवार आमच्या आदराच्या स्थानी आहे. सगळ्यांना आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे, सगळ्याबद्दल आम्हाला आपुलकी आहे, सगळ्याबद्दल आम्हाला प्रेम आहे. परंतु जे काय आम्ही समिती नेमली गेल्या पाच वर्षापासून आमचा फायदा आहे की जे जे या ठिकाणी रिटायर झालेले शिक्षक लोक आहेत, की ज्यांनी खूप दिवस काम केलंय, त्या शिक्षकांची पाच सहा लोकांची आम्ही समिती नेमतोय आणि एक महिनाभर या तालुक्यामध्ये काही लोकांचा सर्वे करतो आणि त्यामधून ज्यांना आम्ही मागच्या वर्षी पुरस्कार दिला आहे त्याचं नाव न घेता जो खरंच चांगला आहे, जो आदर्श आहे, त्या लोकांना आपण सन्मान करायचा उद्देश, सन्मान करायचं धोरण या समितीच्या माध्यमातून आपण व्यक्त केलेलं आहे. काही लोकांना वाटतं की हा काय आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला पुरस्कार मिळाला नाही, पण आमच्या या जमदाडे फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही सगळी त्या त्या सन्मानाला पात्र आहात. परंतु एवढ्या सगळ्या लोकांचा सन्मान करणं म्हणजे खरंच जो चांगलं करतोय त्याचा कुठेतरी कमीपणा होतोय, म्हणून ज्या समितीकडे आमच्याकडे नावं आली त्या नावांचा आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणी सन्मान आहे, सत्कार सोहळा करतोय. आपण सर्वजण उपस्थित राहिला याबद्दल आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या तालुक्यामध्ये तुमच्या हातून जास्तीत जास्त चांगला विचार जावा, चांगल्या विचाराने चांगल्या विचाराची माणसं तयार व्हावी आणि या विचाराच्या माध्यमातून एक जत तालुक्यामध्ये परिवर्तन करावं, जत तालुक्यामध्ये स्वाभिमानाच्या माध्यमातून एक स्वाभिमान चांगला जपावा अशा प्रकारचं तुम्ही बरोबर या. तुम्ही अनेक डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, पुढारी, खेळाडू, सांस्कृतिक कार्य अनेक लोक तयार केली, पण याच माध्यमातून या जत तालुक्यामध्ये चांगल्या विचाराचं परिवर्तन करावं अशा प्रकारची तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. परत एकदा सर्वांचं तुमच्या जमदाडे फाउंडेशनच्या वतीने आमचे सर्व पाहुणे मंडळी उपस्थित राहिले, सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो, आपलेही मनपूर्वक स्वागत करतो. ज्यांचा सन्मान झाला, त्यांना आदर्श पुरस्कार दिला, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जे या ठिकाणी कार्यक्रमाला सर्व शिक्षक आले त्यांनाही शिक्षक दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. परत एकदा स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानविन जग नाही होई सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया, चला वंदुया गुरुराया. म्हणून पुरस्काराने राष्ट्र मोठं होतं.